अंदमानमध्ये मान्सून हा दाखल झालेला आहे आणि येत्या 10 ते 15 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल होणार आहे. तत्पूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार गडहिंग्लज तालुक्याची जी प्रशासकीय यंत्रणा आहे ही सज्ज झालेली आहे. आज आपण पाहतोय नगरपालिकेच्या मार्फत येथे आपत्ती व्यवस्थापन टीम आणि रेस्क्यू टीमच्या माध्यमातून येथे प्रात्यक्षिकही घेण्यात आलेले आहेत. यावेळी प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने, तहसीलदार ऋषिकेश शेळके आणि मुख्याधिकारी गायकवाड साहेब हे उपस्थित होते. माझ्या मागे इथे पाहू शकताय की आपण ही टीम आहे, ही रेस्क्यू टीम आहे. ही रेस्क्यू टीम ही दरवर्षी हिरण्यकेशीला पूर येतो, हिरण्यकेशीच्या दरम्यान जे काही आपत्ती घडते त्यावेळी हीच रेस्क्यू टीम ही काम करत असते. आणि आपण आज पाहिलं की या रेस्क्यू टीम मार्फत येथे आज आपत्ती व्यवस्थापनाचे प्रात्यक्षिक घेण्यात आलेले आहे.
आज या ठिकाणी नदीवेस भागामध्ये हिरण्यकेशी नदीवर आपल्याकडे जे आपत्तीच्या अनुषंगाने साधनसामुग्री आहे, लाईफ जॅकेट असतील किंवा बोट आहे, त्याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी घेण्यात आलं. सर्व आपल्याकडे जी काही साधनसामग्री आहे ती सर्व सुस्थितीत आहे का याची पडताळणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसेच आपल्या गडहिंग्लज तालुक्यामध्ये सन 2019 आणि सन 2021मध्ये जो पुराचा फटका बसला होता त्याच पार्श्वभूमीवर यावर्षी कोणती हानी व्हायला नको, त्यामुळे सर्व प्रशासन सतर्क आहे. सर्व विभागांना आवश्यक त्या सूचना देण्यात आलेल्या आहे. सर्व एकूण आपली 26 गावं बाधित होतात, त्या सर्व 26 गावांचा गावनिहाय आराखडा तयार करण्यात आलेला आहे. तसेच उद्यापासून प्रत्येक गावामध्ये एक 4 दिवसात सर्व गाव आपत्ती व्यवस्थापन समितीच्या देखील बैठका मंडळ अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ठेवण्यात आलेल्या आहेत आणि सर्व प्रशासन या आपत्तीच्या अनुषंगाने सज्ज आहे. त्याच या प्रात्यक्षिकातून या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे.
आपत्ती व्यवस्थापन आणि रेस्क्यू फोर्सने आपण आज प्रात्यक्षिक केला आहे. नदीवेस भागामध्ये खास करून गडहिंग्लज शहरामध्ये पूरपरिस्थिती ही दरवर्षी निर्माण होते, त्या अनुषंगाने काय आपले प्रयत्न असतील, काय आपत्ती व्यवस्थापनाचे नियोजन असेल?
साहेबांनी सांगितल्याप्रमाणे याबाबतचा आढावा घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण मायक्रो प्लॅनिंग केलेलं आहे. म्हणजे जरी निवारा केंद्र असतील नगरपालिकेचे, कुठल्या शाळेमध्ये कुठलं कुटुंब राहणार, त्यांना काय काय सुविधा देणार, इथपर्यंत आपण मायक्रो प्लॅनिंग केलेलं आहे. त्याचबरोबर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत जे आपल्याकडे 2 बोटी आहेत त्यासुद्धा सुस्थितीत आहेत, त्यांचंसुद्धा आपण आज टेस्टिंग घेतलेलं आहे. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, वायरलेस म्हणा किंवा टॉर्च, त्याचबरोबर वॉकी टाकी, या सर्वांचं आपल्याकडं सुस्थितीत आहे, पुरेशी सामुग्री आहे आणि दरवर्षीप्रमाणे नगरपालिका सतर्क आहे.
आपत्तीमध्ये लागणारी जी काय साधन सामुग्री जी आहे ही देखील चेक करण्यात आलेली आहे, ह्याचे देखील प्रात्यक्षिक घेण्यात आलेले आहेत. तर एकंदरीतच आज आपण पाहिलं की आपत्ती व्यवस्थापनाची जी टीम आहे एकदम सज्ज आहे. एकंदरीतच कोणतीही आपत्ती आली तर त्या आपत्तीला सामोरं जाण्याचं सामर्थ्य हे आपत्ती व्यवस्थापन टीम ठेवून आहे. आणि आज या आपत्ती व्यवस्थापन टीम आणि सगळ्यात महत्त्वाची रेस्क्यू टीम यांच्यामार्फत येथे हे प्रात्यक्षिक झालेले आहेत आणि मान्सूनपूर्व ही तयारी अतिशय महत्त्वाची यांच्याकडून झालेली आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.